माझ्या सर्व प्रिय स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सोहळा, अखंड नाम जप, यज्ञ सप्ताह कसा करावा, म्हणजेच श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. अडचणी, संकटे, चिंता ही सर्व जणांनाच असतात, पण मग काय माझे नशीबच खराब आहे असेच बोलत राहायचे? साधं एक उदाहरण घ्या. तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला तर तुम्ही काय करता? डॉक्टरकडे जाता ना? तसंच मग आपली काही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय हा केलाच पाहिजे. आजच्या युगात उपाय तर खूप, ज्योतिषी हे करा, ते करा, इकडे जावा, तिकडे जावा असे सांगतील, पण तरीही मन शांत व स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुमचे ते प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. गुरुचरित्र वाचण्याआधी दत्तगुरूंसोबत बोला. स्वामी, आजपर्यंत षडविकारात अडकून तुमच्या सेवेपासून दूर राहिलो. आत्तापासून तुम्ही ह्या देहाला सांभाळा, तुम्ही माझा योगक्षेम चालवा आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा मग तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणार सुद्धा नाही. नंतर जसे जसे वाचन वाढत जाईल तसे तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, दत्तधामाला जा, AKKALKOT ला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? प्राकृत गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ असते, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा.
तुम्ही वाचलेला जो अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबरही बोलू नका, फोनकडे लक्ष देऊ नका. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीलाच लिहिलेले आहेत. त्या सर्व नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी आणि आनंदी सर्वसंपन्न नव्या आयुष्याची सुरुवात करावी. आता विसरा जे झाले आहे ते आणि विचार करा, स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेल? अर्थातच स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करणार. शेवटी आई आहे ती. श्री स्वामी समर्थ.